नमस्कार, मी प्राध्यापिका जयश्री घोलप चव्हाण, kavyparis जयश्री official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा भाग Gurupournima विशेष असा आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री Guruve नमः. या गुरुवंदनेने आपल्या भागाची सुरुवात करूया. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला Gurupournima साजरी केली जाते. याच दिवसाला vyaspournima असेही म्हणतात. भारतीय संस्कृतीत गुरुला देवाप्रमाणे मानले जाते. धर्मपुराणानुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी महर्षी वेद व्यास यांचा जन्म झाला होता. त्यांना चारही वेदांचे पूर्ण ज्ञान होते, म्हणूनच त्यांना वेदव्यास असे म्हणतात. वेदव्यासांची स्तुती करण्यासाठी अनेक श्लोक आहेत. त्यापैकी एक प्रसिद्ध श्लोक, नमस्तुते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविंदायत पत्रनेत्रहा येन त्वया भारत तैलपूर्णः प्रज्वलितो ज्ञानमय प्रदीपा. गुरुपौर्णिमेच्याच दिवशी गौतम बुद्धांनी सारनाथ येथे आपल्या शिष्यांना पहिले प्रवचन दिले होते. आपल्या गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा मंगलमय दिवस. गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधकार दूर करणारा, ज्ञान देणारा, शिष्याला जो मार्ग दाखवतो तो प्रेरणा देणारा असतो, आपल्या शिष्याला आत्मज्ञानाकडे घेऊन जाणारा असतो. आपल्या भारतीय गुरुशिष्य परंपरेत कायम लक्षात राहतील अशा गुरुशिष्य जोड्या म्हणजे रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद, आर्य चाणक्य आणि चंद्रगुप्त मौर्य, गुरु द्रोणाचार्य आणि अर्जुन, संत निवृत्तीनाथ महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज, सद्गुरू जनार्दन स्वामी आणि संत एकनाथ महाराज, गुरु बाबाजी चैतन्य आणि संत तुकाराम महाराज. आपल्या जीवनात गुरूंचे महत्त्व अनन्यसाधारण असे आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या अभंगातून, संत तुकाराम महाराजांच्या अभंगातून आणि संत एकनाथ महाराजांच्या अभंगातून गुरूंचा महिमा वर्णन केलेला आहे. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राणविसावा माझा, गुरु विन देव दुजा पाहता नाही त्रिलोकी, गुरु हा सुखाचा सागर, गुरु हा प्रेमाचा आगर, गुरु हा धैर्याचा डोंगर, कदाकाळी डळमळीना, गुरु वैराग्याचे मूळ, गुरु हा परब्रह्म केवळ, गुरु सोडवी तात्काळ गाठ लिंग देहाची, गुरु हा साधकाशी साह्य, गुरु हा भक्ता लागी माय, गुरु हा कामधेनू गाय भक्तागरी दुभतसे, गुरु घाली ज्ञानांजन, गुरु दाखवी निजधन, गुरु सौभाग्य देऊन साधुबोध नांदवी. गुरु मुक्तीचे मंडन, गुरु दुष्टांचे दंडन, गुरु पापांचे खंडन, नाना परिवारितसे. कायाकाशी गुरु उपदेशी, तारक मंत्र दिला आम्हाशी, बाप रखुमादेवी वराशी, ध्यान मानसी लागले. संत तुकाराम महाराज आपल्या अभंगातून म्हणतात, गुरु तोची देवा, सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी, आपणासारखे करीती तात्काळ, सद्गुरु महिमा अगाध. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन, गेले विसरोनी खऱ्या देवा. संत एकनाथ महाराज आपल्या अभंगातून म्हणतात, गुरु विन कोण दाखविल वाट, धरावी त्याची पायवाट, गुरुचरणी ठेविला भाव, तैसाची उत्तरे निर्वाण. गुरु म्हणजे ज्ञानगंगा, भवसागर तारणारा. गुरु परमात्मा परेशू, ऐसा ज्याचा दृढ विश्वासू, देवतयाचा अंकिला, स्वये संचरा त्याचे घरा, एका जनार्दनी गुरुदेव, येते नाही बा संशय. अशा प्रकारे संत साहित्यातून गुरूंचा अगाध महिमा सांगितला गेला आहे. आपल्या जीवनात आई वडील हे आपले पहिले गुरु आहेत. साने गुरुजी आईबद्दल प्रेम, भक्ती, कृतज्ञता व्यक्त करताना म्हणतात, आई माझा गुरु, आई कल्पतरू, सुखाचा सागरू आई माझी, प्रीतीचे माहेर, शांतीचे आगर, मांगल्याचे सार आई माझी. आपले वडील जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला मार्गदर्शन करतात. मला ज्ञानाचा प्रकाश देणारे, मार्गदर्शन करणारे सर्व गुरुजनांना या गुरुशिष्याच्या पवित्र नात्याचे प्रतीक असणाऱ्या Gurupournima ला मी वंदन करते, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करते आणि थांबते. गुरु तेथ ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान आथी जैसे. या संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या ओवीने मी आजच्या भागाचा समारोप करते. आजचा हा भाग आपणास कसा वाटला ते कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.